उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच नावाची चर्चा आहे, नंदुरबार. अहो, सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं या एका लढाईकडे. नंदुरबारचा गड नेमका कोण जिंकणार? आणि जेव्हा निकाल समोर आला तेव्हा अनेकांना आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का बसला. आता हे आकडे बघा, यांनी तर राजकीय वर्तुळात अक्षरशः भूकंप आणलाय. शिंदे गटानं तब्बल एकोणतीस जागा जिंकून एक दणदणीत विजय मिळवला आणि दुसरीकडे पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेल्या भाजपाच्या पदरात काय पडलं तर फक्त आठ जागा. सोबतच एम I एमनेही चार जागा जिंकून आपलं अस्तित्व दाखवून दिलंय. पण खरा खेळ आहे तो शिंदे गट आणि भाजपमधल्या फरकात. विचार करा, एकोणतीस विरुद्ध आठ ही प्रचंड दरीच या निवडणुकीची सगळी कहाणी सांगतीये. आणि हो, हा काही साधासुधा विजय नाहीये. ही तर आहे गेल्या वीस वर्षांपासूनच्या अभेद्य सत्तेची ग्वाही. नंदुरबार नगरपरिषदेवर रघुवंशी घराण्याचं वर्चस्व या निकालानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. म्हणजे बघा, तब्बल दोन दशक एकाच कुटुंबाची सत्ता, याला म्हणतात खराखुरा राजकीय गड. तर मग या राजकीय रणांगणात नेमकं कोण आमनेसामने होतं? आता वरकरणी ही लढाई पक्षांची वाटत असली तरी पडद्यामागे हा सामना होता दोन मोठ्या राजकीय घराण्यांच्या प्रतिष्ठेचा. एकीकडे रघुवंशी तर दुसरीकडे गावित. मतदारांसमोर दोन अगदी वेगवेगळ्या कथा मांडण्यात आल्या. म्हणजे बघा, एकीकडे रघुवंशी गट आपल्या घराणाशाही आणि विकास मॉडेलचा बचाव करत होता, तर दुसरीकडे भाजपने घराणाशाही विरुद्ध सामान्य कार्यकर्ता असे एक थेट आव्हानच उभं केलं. म्हणजे एकदम विरुद्ध टोकं. भाजपने इथे एक मोठा डाव खेळला होता खरं तर. त्यांनी एका सामान्य कुटुंबातल्या अविनाश माळी यांना थेट नगराध्यक्षपदाचं उमेदवारी दिली आणि मंत्री विजयकुमार गावितांसारख्या दिग्गजांना प्रचारात उतरवून सामान्य कार्यकर्ता विरुद्ध राजाशाही असं चित्र तयार करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण हा डाव साफ फसला.
मग स्वाभाविकपणे प्रश्न उरतो की एवढं मोठं आव्हान समोर असतानाही हा गड राखला कसा गेला? या विजयामागची आतली गोष्ट तरी काय आहे? चला तर मग पडद्यामागे नेमकं काय शिजलं तेच समजून घेऊया.
रघुवंशींचा हा विजय केवळ त्यांच्या कामावर अवलंबून नव्हता. नाही, त्यामागे होते तीन असे जबरदस्त राजकीय डावपेच ज्यांनी निवडणुकीचं संपूर्ण चित्रच पालटून टाकलं. आणि हे आहे ते विजयाचं सूत्र. पहिला आणि सगळ्यात मोठा डाव होता चौधरींची साथ. म्हणजे विचार करा, रघुवंशींचे जे कट्टर विरोधक होते ते शिरीष चौधरीच त्यांच्या बाजूने उभे राहिले आणि भाजपच्या मतांना त्यांनी सुरुंग लावला. दुसरं, पवारांची ताकद. अजित पवार गटाने उघड पाठिंबा जाहीर केल्यामुळे शिंदे गटाला मोठं बळ मिळालं. आणि तिसरं, विरोधकच मित्र बनले. विक्रांत मोरेंसारखे जुने स्पर्धक ऐनवेळी सोबत आल्याने विरोधाची सगळी हवाच निघून गेली. याला म्हणतात अचूक राजकीय समीकरणं.
तर मग या निकालाचा नंदुरबारच्या राजकारणावर पुढे काय परिणाम होणार आणि या विजयाने रघुवंशींचं किंगमेकर म्हणून स्थान कसं आणखी पक्कं झालंय ते पाहूया.
राजकीय विश्लेषक सुद्धा हेच म्हणतायत की रघुवंशींचं मायक्रो मॅनेजमेंट आणि विरोधकांना आपल्या बाजूने वळवण्याची त्यांची हातोटी या निवडणुकीत निर्णायक ठरले. आणि हे अगदी खरे. ही निवडणूक मतांपेक्षा जास्त राजकीय डावपेचांची होती आणि या खेळात रघुवंशीच बादशाह ठरले.
या विजयाने रघुवंशींना पुन्हा एकदा किंगमेकरच्या भूमिकेत आणून ठेवलंय. किंगमेकर म्हणजे अशी व्यक्ती जिच्या राजकीय प्रभावामुळे निवडणुकीचा निकाल किंवा नेता कोण होणार हे ठरतं. आणि नंदुरबार जिल्ह्यात ती ताकद आता पुन्हा एकदा रघुवंशींनी सिद्ध करून दाखवली आहे.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की नंदुरबारचा हा निकाल फक्त एका शहरापुरता मर्यादित राहणार की तो संपूर्ण उत्तर महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणाला एक नवी दिशा देणार? यावर विचार करायलाच हवा, नाही का?
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.